पुण्यातील शिरुरमध्ये वाढत्या तापमानाचा कांदा उत्पादकांना फटका बसलाय. मजूर नसल्यामुळे कांदा लागवड उशिरा झाली आहे. आता फेब्रुवारीच्या पहिल्याच आठवड्यात तापमानाचा पारा प्रचंड वाढल्यानं कांदा उत्पादक शेतकऱ्यांच्या चिंतेत वाढ झाली आहे आणि याचा आढावा घेतलेला आहे आमचे प्रतिनिधी हेमंत चापुडे यांनी.
मी आता सध्या कांद्याच्या शेतात आलेलो. आपण या ठिकाणी जर पाहिलं तर ही उशिरा कांदा लागवड झालेलं क्षेत्र आहे आणि आपण जर पाहिलं तर सध्या थंडी ही गायब झालेली आहे आणि उन्हाचं तापमानही प्रचंड वाढलेलं आहे. त्यामुळे या उन्हाच्या कडाक्यात खरं तर ह्या कांद्याच्या पिकांचं जर आपण परिस्थिती पाहिली तर कांद्याचं पीक खरं तर संकटात सापडतं की का अशी परिस्थिती सध्या पाहायला मिळत आहे, कारण की या वातावरण बदलाचा कांदा पिकाला मोठा फटका बसला. आपल्यासोबत बोलण्यासाठी शेतकरी आहेत, काय सांगाल, काय परिस्थिती आहे सध्या?
सध्या एकरभर कांदा लावला आहे. मजुरांची टंचाई असताना सुद्धा कांदा लागवड केली, परंतु सततच्या येणाऱ्या ढगाळ वातावरणाने आणि थंडी अचानक गायब झाल्यामुळे कांदा आता सध्या खाली तयार होतो का नाही हीच मोठी शंका आहे. खतांचा वाढती किंमत, परत मजुरी यातून पडतळ जर नाही पडली तर शेतकऱ्यांना ह्या वर्षी सुद्धा कांद्यामधून उत्पन्न निघेल असं भरोसा वाटत नाही.
Hemant Chapude, Zee Media, Shirur, Pune.
पुण्यातील खेडमध्ये सोयाबीन खरेदी बंद करण्यात आली आहे. 31 जानेवारीला संपणाऱ्या सोयाबीन खरेदीला शासनानं 6 फेब्रुवारीपर्यंत मुदतवाढ दिली होती. तर सोयाबीन खरेदीचा आजचा शेवटचा दिवस आहे. मात्र बारदाण्याअभावी सोयाबीन खरेदी मुदतीपूर्वीच बंद केली आहे.
केवळ बारदान नाही, बारदान वेळेत आलेलं नाही म्हणून केंद्र खरेदी थांबवावी लागलेली आहे.
तुम्ही मागणी केली आहे?
बारदानाची मागणी करून 8 दिवस झाले. मध्ये 2,000 बारदान आलं, आम्हाला एकूण 10,000 आलं, ते संपलं, 2,000 त्यानंतर आलं, पण अजून बारदानाची गरज आहे म्हणून आम्ही मागणी करतोय, पण आज मुदत संपते, आता येऊनही काय उपयोग होणार आहे.
पंढरपूर तालुक्यातल्या शेतकऱ्यांना 10 टन घेवड्याचं उत्पादन घेतलेलं आहे. शेतकरी सतीश सुरवसेंनी कमी जागेमध्ये कमी खर्चात वेगवेगळी पिकं घेतली आहेत. आतापर्यंत त्यांना सुमारे 2 लाखांचं आर्थिक उत्पन्न झालंय. एक पीक घेण्यापेक्षा वेगवेगळी पिकं लावून त्यातून आर्थिक समतोल कसा साधायचा याचा यशस्वी प्रयोग सुरवसे यांनी केलाय. कोल्हापुरातील 23 साखर कारखान्यांनी 4 फेब्रुवारीपर्यंत 98,36,000 टन ऊसाचं गाळप केलंय. या ऊसापासून 87,000 क्विंटल साखर पोत्याचं उत्पादन झालेलं आहे.
पैनगंगा नदीपात्रात इसापूर धरणाचं पाणी सोडावं या मागणीसाठी शेतकऱ्यांनी आमरण उपोषण सुरू केलंय. शेतकऱ्यांनी गहू, हरभरा पिकांची लागवड केली आहे, मात्र पाण्याअभावी पिकं करपू लागली आहेत. त्यामुळे सिंचनासाठी नदीपात्रात पाणी सोडण्याची मागणी शेतकऱ्यांनी केली आहे.
इसापूर धरणातून पाणी ससरकुंडपर्यंत आलंच नाही. वारंवार आपण पाहिलं तर इसापूर धरणातून ससरकुंडपर्यंत पाणी नसल्याने परिसरातील जवळपास 50-60 गावांना भीषण पाणी टंचाईचाही सामना करावा लागत आहे. त्यामुळे कुठेतरी वारंवार शासनाकडे निवेदन देऊनही पाणी सोडण्यात आले नाही. कुठेतरी याचा विचार प्रशासनाने केले पाहिजे, कारण की शेतकऱ्यातील गहू, हरभरा, लाखो रुपयाची पिकं हे शेतात टाकून पाणी येत नसेल तर हे योग्य नाही. कारण की आज पाहिलं तर परिसरातील गावाला भीषण पाणी टंचाईचाही सामना करावा लागत आहे. तरी शासनाने या इसापूर धरणातून पैनगंगा नदी पात्रात पाणी सोडावे हीच मागणी प्रशासनाकडे आहे.
चांदवड येथील अभियांत्रिकी शाखेत शिकणाऱ्या 4 विद्यार्थ्यांनी बॅटरीवर चालणारं स्वयंचलित कांदा बी पेरणी यंत्र तयार केलंय. या यंत्रामुळे शेतकऱ्यांचा वेळ आणि कांदा बियाण्यांची नासाडी वाचणार आहे, तर कांदा रोपांचा देखील दर्जा सुधारणार आहे. आणि याचा आढावा घेतलेला आहे आमचे प्रतिनिधी सुदर्शन खिल्लारे यांनी.
कांदा उत्पादक शेतकऱ्यांसाठी वरदान ठरणारं एक यंत्र चांदवडच्या पॉलिटेक्निक विद्यालयातील थर्ड इयरच्या विद्यार्थ्यांनी तयार केलेलं आहे.
माझे वडील एक शेतकरी असून मी ते पहिल्यापासून बघायचो की ते आपलं ओळं असलं ते आपण हाताने टाकण्याचा आम्ही प्रयत्न करायचो, पण ते काही सक्सेस होत नव्हतं. त्यामुळे आमची क्वालिटीवर आणि प्रोडक्ट चांगलं भेटत नव्हतं, त्यामुळे आम्हाला उत्पादन भेटत नव्हतं. त्यामुळे आम्ही बॅटरीवर चालणारं DC मोटरच्या सप्लायने चालणारं आम्ही हे मशीन तयार करण्याचा प्रयत्न केला.
आमच्याकडे थर्ड इयरचे विद्यार्थी हे दरवर्षी नवनवीन प्रोजेक्ट बनवत असतात. त्याच माध्यमातून या वर्षीच्या विद्यार्थ्यांनी ही संकल्पना आमच्या समोर ठेवली. त्यासाठी आम्ही जे पण तांत्रिक सहाय्य, जे मेकॅनिझम असतं, त्या सगळ्या गोष्टी आम्ही त्यांना पुरवल्या आणि त्यातून एक चांगलं उत्कृष्ट असं यंत्र तुम्ही आता बघितलं ते आमच्या समोर दिसतंय आणि हे नक्कीच शेतकऱ्यांसाठी एक वरदान असेल.
या यंत्राची आम्ही पेटंटची प्रोसेस चालू केलेली आहे. लवकरच या यंत्राचं पेटंट आम्ही फाईल करू आणि लवकरात लवकर शेतकऱ्यांसाठी हे यंत्र आम्ही बाजारामध्ये उपलब्ध करणार आहोत.
यंत्रात प्रायोगिक आता त्याच्या काही सुधारणा चालू आहेत आणि पेटंट घेऊन हे यंत्र शेतकऱ्यांसाठी बाजारात आणलं जाईल अशी माहिती शिक्षकांनी दिलेली आहे. Sudarshan Khillare, Zee Media, Chandwad, Nashik.